पुढली बातमी पाहूयात. Beed मधल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये समोर आलेल्या नव्या सीसीटीव्ही फुटेजवरून अंजली दमानिया यांनी पोलिसांच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. नव्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसतंय की दोन पोलीस गाड्यांमध्ये असून सुद्धा ते आरोपी पळून गेलेत. एका मोठ्या नेत्याला वाचवण्यासाठी हे सगळं केलं जातंय, असा आरोप दमानिया यांनी NDTV मराठीशी बोलताना केलाय. कृष्णा आंधळे पकडला गेला तर त्याच्याकडून अनेक सत्य बाहेर पडतील आणि म्हणूनच केवळ धनंजय मुंडे यांना वाचवण्यासाठी हे सगळे प्रयत्न सुरू असल्याचं त्या म्हणाल्या. काल पोलिसांच्या हाती लागलेल्या सीसीटीव्ही फुटेजनुसार आरोपी कृष्णा आंधळेसह 6 जण स्कॉर्पिओ गाडी सोडून पळून जाताना दिसतात. हा व्हिडिओ 9 डिसेंबरचा असल्याची माहिती आहे.
कारण आता हा जो व्हिडिओ आलाय त्याच्यात असं सांगण्यात येत आहे की पोलीस मागणं पण पाठलाग करत होते आणि पुढे देखील पोलीस होते. मग ह्यांना कळलं कसं की इथे मध्ये आपण गाडी थांबवून उतरायचं? म्हणजे यांना कोणाची तरी टिप ऑफ आला होता पोलिसांकडनं की आता तुम्हाला पुढे गेलात तर तुम्हाला कंपल्सरीली अटक होईलच, म्हणून त्यांनी मध्ये उतरून जो पळ काढला याच्यावरनं सिद्ध होत आहे की त्याच्यापैकी कोणतरी पोलीस अधिकारी यांच्या जवळचे होते आणि त्यांना तो टिप ऑफ मिळाला होता. नाही म्हणजे 2 महिने झाले तर याच्यात ना त्या बड्या नेत्याचं नाव आलंय जे माध्यमांनी लावून धरलं होतं की एक बडा नेता आहे, त्याचंही नाही आहे आणि हे पोलिसांचा टिप ऑफ कोणाकडनं आला हेही कळत नाही आहे. मला तर म्हणूनच वाटतंय की हा खूप मोठ्या प्रमाणावर या पूर्ण चौकशीत कॉम्प्रोमाइज होताना दिसतंय.